यानंतर हॉटेल पंचवटीच्या सभागृहात नगरपरिषदेच्या सत्ताधाऱ्यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन विरोधकांनी केलेल्या आरोपांचे खंडन करत शासनाचा GR प्रमाणे सदरील बैठक संपन्न झाली असून 310 विषयांमध्ये 198 विषय हे विरोधकांचे विना राजकारण मंजूर करण्यात आले असल्याचे सांगितले.
11:30ला आज ऑनलाईन मिटिंग चालू झाली असता पहिला विषय वाचला गेला, पहिला गेला विषय वाचला असता त्यांनी त्या मिटिंगला हो सांगितलं की ओके मान्य आहे. मग त्यानंतर मी पुढचा विषय वाचायला सांगितला की पुढच्या विषयावर सुरुवात झाली. दुसरा विषय चालू झाला की सर्व नगरसेवक आणि नगरसेविका माझ्याकडे आले की सर्व तुम्ही मिटिंग ही इथं न घेता तुम्ही सभागृहात घ्या. मी त्यांना म्हटलं की शासनाचा GR सांगतोय की ऑनलाईन घ्या, मी माझं काहीच हरकत नाही, माझं काही म्हणणं नाही, आपण सर्व एकत्र बसू, गावाचा उद्देश आहे, गावासाठी आपण करणार आहोत आणि विषय गावाचेच आहे, त्यामुळे आपण त्याला मान्यता द्यायची नाही द्यायची आपण चर्चेत सर्व घेऊया. परंतु म्हटलं मी शासनाच्या पुढे जाऊ शकत नाही किंवा प्रशासकीय अधिकारी शासनाच्या पुढे जाऊ शकत नाही, त्यांना पण त्यांचे बंधनं आहेच म्हटलं, तर त्या हिशोबाने आपण लागायचं ते चर्चा करूया. त्यानंतर परत आपण सभागृहात जाऊ, सभागृहात तुम्हाला वाटत तुम्ही प्रतिक्रिया परत सांगा, आपण त्या हिशोबाने बदल करू, काय हरकत नाही. शेवट हा चर्चा करणार कोण नाही, आपणच आहोत, पर करणार कोणासाठी, गावासाठी, त्या अनुषंगाने ही मिटिंग घेतली. परंतु त्यानंतर इतका गोंधळ झाला की ते नाही ऑनलाईन घ्यायचीच नाही, तुम्ही ऑफलाईनच घ्या, मग ते व्हिडिओ वगैरे काढायला लागले. म्हटलं हा विषय गावात चाललेला आहे, माझा वैयक्तिक त्यातला काहीच फायदा नाही. मी पीठासीन अधिकारी आहे, मी मिटिंग कॉल करणार, तुमचं ऐकणार, त्या हिशोबाने जे बहुमत सांगाल त्या हिशोबाने मी मान्य करा, मला काही अडचण नाही त्याच्याविषयी. मग त्यानंतर जेव्हा हा गोंधळ चालू झाला त्यावेळेस मग इकडच्या सर्व सदस्यांनी, 14 सदस्य इकडे आहेत, ते सदस्यांनी सांगितलं की आमच्या 14 सदस्यांचा पूर्णपणे या विषयांना पाठिंबा आहे, काय हरकत नाही. आमचे एक दोन ज्या त्यात तो जो जी काही अडचण असेल, एका दोन विषयाला अडचण आहे, त्या विषयाला आम्ही नामंजूर करतो, उरले विषय मंजूर करतो.
16 16 16 16 16 16 सदस्य.
मी धरून
तुम्ही धरून 17.
तुम्ही 17.
हो.
हा म्हणजे आम्ही कॉपचे धरून 2 2 16, मी स्वतः वैयक्तिक 17, आम्ही 17 जणांनी त्याला पाठिंबा देऊन टाकला की ठीक आहे, काय हरकत नाही, 17 जणांकडून आम्हाला या गोष्टीचं काही हरकत नाही आहे, आम्ही या गोष्टीला विषयाला पाठिंबा आहे, तुमची प्रतिक्रिया सांगा, तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ऑन पेपर लिहून द्या माझ्याकडे की ह्या विषयाला आम्हाला अडचण, त्या विषयाला अडचण आहे, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
कोऑपचे दोन धरले का?
आता विचार करा, 81(2) खाली त्यांनीच मिटिंग ऑर्गनाईज करली, त्यामध्ये 198 विषय त्यांचे वैयक्तिक होते, त्यांच्या 198, हां 300 पैकी 198 विषय आम्ही सर्वजण कुठलाही राजकीय न करता आम्ही त्या सर्व यांना मंजुरी देतोय, आम्ही त्यांना हो म्हणतोय.
188 विषय त्यांचे त्यांचे.
मग असं आम्ही कसं करेल की नाही नाही मग त्यांचे विषय घ्या आणि आमचे विषय घ्या, असं आम्ही काहीच म्हणत नाही. आम्ही तर उलट म्हणतो सर्वांचे विषय घ्या, सर्वांचे विषय मार्ग लावा. सर जो काही सरकारकडून जो काही आपल्याला नगरपालिकेचा जो निधी उपलब्ध होईल तो पूर्ण गावाला वापरायचा आहे. तुम्ही आधी बघितलं पूर्ण गावासाठी वापरलं आहे, त्यात त्यांच्या वार्डातले विषय मार्गी लावा, अशी आपली संकल्पना आहे, ती काही अडचण नाही. परंतु मग असा जो घोळ घातला तर शेवटी मी कसं मीटिंग मी कशी रद्द करणार? जर मग आपल्याला जर असं वाटत असेल की मग मीटिंग मग आपल्याला जर ऑफलाईनच घ्यायची किंवा सभागृहात घ्यायची, तर मग आपलं शासनाचं GRची वाट पाहावं लागेल तोपर्यंत.
बरं, हा जो निर्णय केला तो काही सिन्नरच्या नगर परिषदेने केला नाही, पूर्ण राज्यासाठी केला गेलेला आहे.
नाही, मग आता तुम्ही काय तिथं सर्व विषय मंजूर करून घेतले का मग म्हणजे एका मिनिटात?
सर्व विषय मंजूर केले. हो, नाही तसं केला. विषय वाचायला सुरुवात झाली, सर्व विषय वाचायला सुरुवात केली. विषय चालू असताना ही बडबड झाली. त्यानंतर मग यांनी सर्व विषय आम्ही वाचले आहेत, आम्हाला काही अडचण नाही आणि आमचे विषय सर्व आम्हाला मान्य आहेत.
नाही, कोणीच नाही म्हटलं नाही, काही कोणीच आक्षेप घेतला नाही.
उपनगराध्यक्ष झालं तिला चाललं
हो, त्याला चाललं ऑनलाईन, तेव्हा कोणाचा आक्षेप नव्हता.
नाही, पहिली सभा पण झाली, तेव्हा सभेला पण ऍक्सेप्ट केलं.
मग मिटिंगलाच का करता
थोडक्यात मागच्या अनेक मीटिंग झाल्या, त्या त्यांच्या दृष्टीने बहुमतात होत्या, त्यामुळे त्या ग्राह्य धरल्या. आज त्यांच्याकडे बहुमत नव्हतं, त्यामुळं त्यांनी आजची मीटिंग होऊ नये किंवा बेकायदेशीर अशा पद्धतीचा कांगावा केला. आज विजयाताई बर्डे आज इकडं बैठकीला बसलेले आहे. आज त्यांनी स्वतः सगळ्या नगरसेवकांबरोबर त्यांनी सगळ्या विषयाला संमती दिली, त्यामुळे जे काही विषय होते ते बहुमताने मंजूर केले इकडं.
त्या अनुषंगाने त्यावर
दुसरी गोष्ट, जरी विषय मिटिंगला घेतला, बहुमताने मंजूर जरी केला, हे पूर्णच्या पूर्ण हे कोणाच्या ताब्यात नाही. याची गाईडलाईन्स ठरली, हे सर्व नगरविकास मंत्रालयात नगरविकास विभाग करतात.
म्हणजे आपण काय खूप म्हणजे ओके केलं म्हणजे लगेच असंही नसतं.
आणि याचं काही असं झाला म्हणून लगेच झाला असं होत नाही. याला खूप मोठी प्रोसेस. त्यांना वाटलं तर करतील, आम्ही आमचं मध्ये आता ठीक आहे, पण त्यांना वाटलं तर योग्य नाही तर ऑलरेडी ते बहुमत ठराव.
आपण ठराव करणं म्हणजे मत देणं एवढंच होतं. ठराव करणं म्हणजे हा मत देण्याचा विषय, म्हणजे आपण ठराव केला म्हणजे ते कॅन्सल झाला असा अर्थ होत नाही. शासन स्तरावर जाईल, तो टाउन प्लॅनिंग असेल, सिन्नर नाशिक असेल, पुन्हा सगळ्या ठिकाणी जातो. त्यानंतर मग ते मुख्यमंत्री मंत्रिमंडळात बसते.
नाही नाही पाटील साहेब, त्याच्यात प्रोसेस अशी आहे, समजा मी विनंती केली आहे नगरपालिकेला का बा असं असं जागेवर आरक्षण आहे, तुम्ही शासनाला या आरक्षणात बदल व्हावा अशी माझी विनंती आहे. यांनी ही काय असं ठराव नाही करते का हे आरक्षण उठून टाका, ह्या अर्जदाराची ही विनंती याबाबत शासनाने निर्णय घ्यावा, तो निर्णय नगरविकास मंत्री घेणार आहे. यांच्या तर काय नगरपालिका तर निर्णय घेऊ शकत नाही. फक्त आमच्या विनंती त्यांनी विनंती शासनाला पाठवायची.
आपण सर्वजण सिन्नर शहरासाठी करतोय, सिन्नर शहरासाठीच काम करणार आहोत, निधी उपलब्ध सिन्नर शहरासाठी देणार आहोत. एकत्र येऊन चर्चा करून विषय संपवावा असं आमचं मत आहे.
काय काय?
हे काम जे आपण करतोय सिन्नर शहरासाठी करतोय, लोकांसाठीच करायचं आहे. त्यामुळे सर्व नगरसेवकांनी एकत्र येऊन आपले आपले विषय घेऊन त्याला मग कसं मार्गी लावून हे भांडणं तांडणं करण्यात काही लॉजिक नाही आहे. असं त्या पद्धतीने विकास होऊ शकत नाही.
आणि खरं तर आजच्या मिटिंगचं आहे ना, त्यांनी अध्यक्षांचं अभिनंदन करायला पाहिजे. 300 विषयापैकी 198 विषय त्यांनी असं सांगितलं, हे आमचे विषय घ्या, आम्ही शासनाकडून निधी आणणार आहे. जर अध्यक्षांना राजकारण का त्यांनी सांगितलं असतं हे विषय मला घ्यायचे नाही, त्यांनी उलट अध्यक्षांचे आज आभार मानायला पाहिजे का आमचे विषय तुम्ही घेतले, त्याला मंजुरी दिली. जर समजा इकडं बहुमत यांनी ठरवलं असतं का हे यांचे विषय यांनी मागितले निधी मागणी आम्हाला द्यायचे नाही, तर ते नाकारले असते. परंतु राजाभाऊ वाजेंनी सूचना केल्या यांना का बा ह्या शहराच्या हिताच्या ठीक आहे, विरोधक असतील ते निधी आणणार आहे ना शहरासाठी, आणू द्या, तुम्ही द्या पाठवून या शासनाला. आणि त्यांनी ते पद्धतीने त्यांनी सगळ्यांनी मंजूर केले, अध्यक्षांनी, सगळ्या नगरसेवकांनी. उलट त्यांनी आभार मानायला पाहिजे. जर राजकारणच करायचं असेल तर त्यांनी दिलेले विषय नाकारले असते का, हे काही गरज नाही या वार्डांमध्ये कामं करायची, नाकारून टाका. उलट त्यांनी ते विकासाचे विषय मंजूर केले. आणि आज खऱ्या अर्थानं जे काही आपल्या नगरसेविका आहे विजयताई बर्डे, त्यांनी देखील आज पुन्हा एकदा शहराच्या हितासाठी त्या या सगळ्या ग्रुपमध्ये आल्या. त्यांनी देखील मोठ्या मनाने सगळे विषयाला आमच्या सगळ्यांबरोबर म्हणजे नगरसेवकांबरोबर किंवा शिवसेनेच्या सगळ्यांबरोबर येऊन साथ दिली. त्यांचे सुद्धा आज आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने विशेष आभार आहे.
त्यांचे सुद्धा आभार.
आणि त्यांनी आता शब्द दिलाय, शरद भाऊ बर्डे आहे, विजयाताई बर्डे आहे नगरसेविका, का इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे तुमच्यासोबत शहराच्या हिताचे जे काही विषय आहे आम्ही तुमच्यासोबत राहणार आहे.
विकास झाला पाहिजे, त्या अनुषंगाने आपल्याला निधी उपलब्ध असेल, सर्वांना विरोधक असेल, नगरसेवक, हा विचार न करता गावासाठी आपलं काम करायचं, ही जी संस्कृती आमच्याकडे दिली त्याच अनुषंगाने आम्ही आत्ता या मिटिंगला सर्व विषय त्यांचे मान्य केले. आम्ही कधीही विरोध केला नाही. आता तुम्ही बघितलं, तुम्हाला माहीत नसेल त्याचा विषय, मागच्या मिटिंगला त्यांच्याकडे बहुमत होतं, पण आमच्या लोकांचे विषय त्यांनी नामंजूर केले.
याच्या आधीच.
मागच्या मिटिंगला आमच्या नगरसेवकाचे विषय त्यांनी नामंजूर केले, तरी आपण म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, पुढच्या मिटिंगला परत घेऊया. आम्ही राजकारण करण्यापेक्षा आपण म्हणतो गावाचा विषय हा महत्त्वाचा विषय, म्हणून आम्ही मागं
तर त्यांना मी म्हणजे माझ्या शहरातलेच आहे, त्याच्याने मी त्यांना या आमच्या जेवढे नगरसेवक आहे त्यांना पण मी सांगते का जे चांगले कामं करताय ना, मी त्यांच्या पाठीशी आहे. आणि भाऊंचे माझ्यावर भरपूर उपकार आहे की मी पहिल्या टर्मला बी त्यांच्याबरोबरच त्यांनी मला निवडून आणलं आणि आता पण मला पण दुसऱ्यांदी निवडून आणलं, त्याच्यामुळं मी त्यांचे आभारी आहे आणि मी सदैव त्यांच्या विकासाच्या मागे उभी राहणार आणि पाठपुरावा करायला माझे जेवढे आहे नगरसेवक मी त्यांच्याबरोबर काम करणार.